नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे आमच्या सियाराचा हॅपी बर्थडे. Happy birthday. हाय बोल त्यांना, हाय बोल. हाय. तर आवरलंय, उठलोय सगळं. तर नाश्त्याला बनवले इडली, सांबर, चटणी. आली सियाराची मावशी. सिया तिचं बाळ इथे झोपलंय. ही सियाराची आजी. बाबा मागे झोपलेले आहे. सियाला इडली खायची अदर. हे बघा, फरची पुसते म्हणून वर जाऊन झोपली. उतरायचं नाही हा खाली, नीट झोप, नीट झोप. ही आमची आरू, आरू, ही आहे आमची आरू, माझी आरू. हाय करती, हाय करते तू. अ? मला टाळी दे, टाळी दे आरू, टाळी. ए आरू, तुझ्या मम्माचे नाक कसं आहे? कसं आहे तुझ्या मम्माचे नाक? कसं आहे? कर ना, कसे आहे मम्माचे नाक? तुझ्या मम्माचे नाक कसे दाखव. आरू, ए आरू, रुसली का? अग बाळ, माझे बाळ, कशी झोपतो तू? आरू.
इथे आम्ही घरीच बर्थडे सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं, त्यामुळे घरगुती छोटंसं डेकोरेशन आम्ही केलं होतं. आणि आम्ही काही करत असलो की हिचं असं मधी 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 करणं चालू असतं, मधीच पसारा करत असते असा, आणि ते कायमचं झालं आहे. तर सियाच्या फ्रेंडला पण संध्याकाळी आम्ही बड्डेला बोलवलं होतं इथंच बिल्डिंगमधल्यांना, आणि आम्ही केक ऑर्डर केला, ज्यावर आम्ही कोकोमेलनची थीम म्हणजे प्रिंट केलेली, कारण तिला कोकोमेलन बघायला खूप आवडतं. तर हे आहे आमचं संपूर्ण डेकोरेशन, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कसं वाटलं ते कॉमेंट करून नक्की चला मग डेकोरेशन झालं आहे, आता बड्डेसाठी लवकर रेडी होतो, कारण खूप उशीर झाला होता.
मला दे, मला दे फुगा, मला दे.
झालं. हसा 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 हसा. हा.
आला.
चला ये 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 ये.
हा, देते साखर देते.
साखरच खायची.
हा, साखर खायची ना आम्हाला, साखर खायची.
एक रुपया दे.
हाय हाय.
हा, ये बाप्पा झालं सिंगीच्या बाप्पा कलेच्या.
हाताची घडी घाल, हाताची घडी घाल.
ये गुड गर्ल. साखर खा. वा.
अजून.
हा, आणते, हा, अजून आणते, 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 आणते.
जय बाप्पा, जय बाप्पा. आल्या गेल्याची इडा पिडा जाऊ दे सगळी.
हा, देते, साखर देते, साखर देते हा का?
थोडं लावा ते, नाही तर सगळं लाल करून येईल.
साखर, साखर खायची ना बाळाला?
आलू तिला जायचंय.
नाही जायचं का बस.
आई लेकराला हो. आई. काका तिला यायचंय.
हा हा हा, यायचं, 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 यायचं.
हा, थांबा.
खायची, हा, साखर खायची हा का?
हिला लयच छान झालंय. तिला तो ओवाळायचं तर हिला नाही.
हा, तुला पण, तुला पण, तुला पण, तुला पण.
काय कळत एवढं जीवाला पण.
हा, तिकडे फोटो काढ, फोटो.
साखर द्या ना आधी. बाकी काय नका देऊ, साखर द्या फक्त.
देते, देते, हा, देते. वा, त्याला वाजा, त्याला वाजा, त्याला वाजा. ये.
खोलायचं नाही आत्याला thank you बोल. खोलायचं नाही. Thank you बोल तू, thank you बोल. बोल.
पड ना खाली. बाजूला नाही ते.
तर हा कोकोमेलनचा प्रिंटेड केक आम्ही ऑर्डर केलेला. खूप छान फिनिशिंग होती केकची, मला खूप आवडला. आणि आता केक कटिंग करून घेऊयात.
खाली टाका लागलं तर सोड. बाकी दुसरं काय?
अरे सगळं केक कट करायचं.
Happy birthday. फिरवा, फिरवा, गोल गोल फिरवायचं ना, हा फिरवा.
संपलं संपलं ते.
हे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
खरं तर आमचा प्लॅन होता की बड्डे घरगुतीच करायचा, म्हणजे असं नाही तर मग फिरायला जायचं. पण ह्या सगळ्या लहान मुलांसोबत बड्डे सेलिब्रेशन करणं यात वेगळीच मज्जा असते आणि या मेमरीज परत येणार नाहीत. म्हणजे ती एकदा मोठी झाली की ती तिच्या हिशोबाने बड्डे सेलिब्रेशन करेल आणि ह्या मेमरीज पुन्हा येणार नाहीत. त्यामुळे आम्ही असं बड्डे सेलिब्रेशन करायचं ठरवलं. केक कटिंग झाल्यावर तिच्या फ्रेंडनी तिला गिफ्ट आणले होते, ते त्यांनी दिले. मस्त फोटो शूट केलं आणि मस्त मजा केली सगळ्यांनी. गिफ्ट दिल्यावर तिचं असं होतं की मला लगेच गिफ्ट ओपन करून बघायचं, त्यामुळे ती रुसून बसायची. अशी स्माईल नाही, काय नाही, काहीच नव्हती करत आणि गिफ्ट ओढून घ्यायची त्यांच्याकडनं.
इकडे बघ. हा.
अरे काकडी.
हे थांब.
हा, बर बर बर.
सिया, सिया, हात काढ ना, ते कॅडबरी काढ ना.
आता बघ, असे बघा. तिकडे बघ, मावकू बघ.
माझ्याकडे बघा.
वा, वर बघ, वर बघ. हा घे, हा घे. घे.
ओके.
वा वा, हे पकड, फोटो काढायचा. फोटो. चल ना सियारा. आपण खेळायचं. सिया दीदी देतच नाही ना आपल्याला, है ना? धर तुला दे. आज काका देतो.
का देत नाही ग सिया? दे ना, दिले एक. का नको? आपली ना आरू. शिवाय आरू, मम्माचे नाक कसे आहे? कसे मम्माचे नाक दाखव ना. असे आहे मम्माचे नाक. आणि मिक्सर कसं वाजतं तुमचं? असं मिक्सर वाजतं. आणि टाळी दे काकाला.
टाळी दे मला.
टाळी दे काकाला.
ये, टाळी दे मला, टाळी दे.
अशी देती.
टाळी दे मला.
तुझं कान कुठे? कान, कान, कान कुठे? तिथे आहे.
डोले किती डोले.
तर अशा प्रकारे सियाचं बर्थडे सेलिब्रेशन झालं आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचं धन्यवाद. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकर जाऊन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी तुमच्यासोबत बर्थडेचे काही फोटोज टाकते, ते तुम्ही बघा. तर असे फोटो आणि ह्या मेमरीज साठवून ठेवण्यासाठी मी हा घरगुती बर्थडे सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं, कारण लहान मुलांना नंतरून हे सगळं आठवणी बघायला खूप छान वाटतं. आपल्यालाही आपल्या जुन्या बर्थडे सेलिब्रेशनच्या आठवण फोटो वगैरे बघितले की आपल्याला वाटतं माझा बर्थडे असा झाला होता, तसा झाला होता. मेमरीज आपल्याला त्या क्लिक होतात, म्हणून आम्ही हे घरगुती सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि डेकोरेशन वगैरे कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.